ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस बहुमताचा आकडा घालण्याकरता ते, ते प्रयत्न करू लागले दोनशे बहात्तर येतील का नाही रोज त्यांच्या बैठका चालू आहेत कधी अशा बैठका मी बघितलं नाही नड्डा साहेब अमित शाह मोदी साहेब रोज बसू लागलेत टक्केवारी वाढवा म्हणू लागलेत ते तर त्यांना कुठंतरी जाणीव झालेलं आहे लोक आत्ता जागृत झालेले आहे अहो मला हे सांगा केंद्राविरुद्ध राज्याचा संघर्ष केरळमध्ये आहे तामिळनाडूमध्ये आहे बंगालमध्ये आहे दिल्लीमध्ये आहे झारखंडमध्ये आहे पंजाबमध्ये जिथं विरोधी पक्षाचं सरकार आहे ते सरकारच चालू नाही त्यांचं उत्पन्नाचं तुम्ही इच्छा आहे तोही देत नाही कुठली लोकशाही बाबासाहेबांनी घटना दिलं केंद्र आणि राज्याचे संबंध कसे असले पाहिजे मोठ्या भावाची भूमिका केंद्राची राहणार लाल भावाची भूमिका राज्याची राहणार तुम्ही राज्याला आर्थिक कोंडीमध्येच प्रयत्न करता तेलंगणाचा मुख्यमंत्री तेच ओरडतो कर्नाटकचा मुख्यमंत्री तेच ओरडतो आम्हाला तुम्ही पैसे देत नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही राज्याची कोंडी करायची दुसऱ्या बाजूला तुम्हाला मानणाऱ्या लोकांना राज्यपाल बसवायचं घटना कुठं राहिली मला सांगा पूर्णपणे गलत घटना उलतवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचं चालू आहे म्हणून जनता अत्यंत क्रोधित आहे जनता अत्यंत कंटाळलेली आहे त्यामुळं निर्णय हे इंडिया आघाडीच्या बाजून येईल असं माझा अंदाजपणे दिसला तर मला एकच तुम्ही उदाहरण घ्या एकोणीस जानेवारीला आमच्या कार्यक्रमात आले किती प्रचंड गर्दी होती त्यानंतर ओम मैदानावर त्यांनी सभा घेतली किती गर्दी होती याच्यावर तुम्हाला तुम्ही करा हळूहळू मोदीवरचा विश्वास कमी आहे लोकाला फसलेलं लोकांचे प्रश्न गंभीर झालेले आणि पंतप्रधान काही करत नाही ही भावना लोकांमध्ये पसरलेला आहे त्यामुळे या वेळेला भारतीय जनता पक्षाने एन डी एचा पराभव ठरलेला